नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर हेडलाईन्सवर. मिळकत करापोटी रेल्वे लाईन परिसरातील आरबीएल बँकेचे एटीएम सेंटर सील. विविध पथकांकडून सुमारे एक कोटी अडुसष्ट लाखांचा मिळकत कर केला वसूल. सोलापुरात रंगली राजकीय रंगपंचमी. भाऊंसह ताईंनी ठोकले विजयाचे दावे. एकमेकांवर झाडल्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरी. सोलापूर शहरात ओढावलीय बिकट पाणीबाणी. हातपंप बंद, नळ बंद, पाण्याअभावी जनजीवन बनले विस्कळीत. काँग्रेसच्या डी ब्लॉकने केले लक्षवेधी आंदोलन. आणि शहरातील विविध सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ट्रिपल सीट दुचाकीस्वार झाले कैद. रंगपंचमी सणाचा सुमारे पावणे चार लाखांचा दंड केला वसूल. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. महापालिकेच्या वसुली पथकाकडून मिळकत करापोटी रेल्वे लाईन येथील आरबीएल बँकेचे एटीएम सेंटर सील करण्यात आले. विविध पथकांकडून एकूण एक कोटी अडुसष्ट लाखांचा मिळकत कर वसूल करण्यात आला आहे.
महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिळकत करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध पथकांच्या माध्यमातून मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी सील व नळबंद कारवाई तसेच थकबाकीदारांच्या घरासमोर हलगीनाद मोहीम सुरू आहे. महापालिकेच्या मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी गेल्या तीस दिवसांपासून कारवाई वसुली मोहीम राबवण्यात येत आहे. थकबाकीपोटी शहरातील रेल्वे लाईन भागातील आरबीएल बँकेकडील पंधरा लाख तेरा हजार चारशे चौऱ्याहत्तर रुपये थकबाकीपोटी एटीएम सेंटर सील करण्यात आले.
काँग्रेस कितीही खालच्या स्तरावर जाऊन माझ्यावर टीका करत असेल तरी देखील मी सोलापूरच्या विकासासाठी प्रयत्न करत राहणार आणि निकाला दिवशी आम्हीच भगवा गुलाल उधळणार असा दावा महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी पॉलिटिकल रंगपंचमी खेळताना केला आहे.
सोलापूर शहराचे आणि लोकसभेच्या निवडणुकीचे तापमान आता चांगले तापले आहे. एकीकडे वाड्यावर जाऊन महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे या भाजपवर हल्लाबोल करत आहेत, तर दुसरीकडे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी शहरी भागात मोर्चा वळवत विविध पक्ष मंडळ आणि कार्यकर्त्यांना भेटीसाठी ते देत आहेत.
कॉर्नर सभा बैठकांच्या माध्यमातून प्रतिस्पर्धी उमेदवार एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडत आहेत. अशातच शहर जिल्ह्यात पॉलिटिकल रंगपंचमी पाहावयास मिळाली. महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे या रंगपंचमीच्या दिवशी सकाळीच अक्कलकोट दौऱ्यावर गेल्या. त्या ठिकाणी बंजारा समाजाच्या महिलांनी त्यांचे उत्साहात स्वागत करत त्यांच्यावर गुलाब पुष्पांचा वर्षाव केला. यावेळी प्रणिती शिंदे यांनी या महिलांसोबत रंग खेळले. सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळ आणि वाढत चाललेली पाणी टंचाई यामुळे काँग्रेस पक्षाच्या वतीने आपल्या सर्वच कार्यकर्त्यांना सूचित करून ही रंगपंचमी बिन पाण्याची खेळण्याचे आवाहन केले. त्या पद्धतीने युवक काँग्रेसच्या वतीने कोरडे रंग खेळून भाजप सरकार शहरात पाणी देत नसल्याने त्यांचा निषेध नोंदवण्यात आला. चार जून रोजी विजयाची रंगपंचमी आम्हीच खेळणार असा दावा युवा काँग्रेसने केला, तर दुसरीकडे भाजप महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी सोलापूर शहरात चंद्रकांत वानकर यांच्या वतीने आयोजित केलेल्या रंगपंचमी उत्सवात येऊन रंग खेळले. या ठिकाणी त्यांचे भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार स्वागत केले. यावेळी माध्यमांशी बोलताना राम सातपुते यांनी येणाऱ्या चार जून रोजी आम्ही विजयाचा भगवा गुलाल उधळणार असा दावा करून काँग्रेसला एक प्रकारे आव्हान दिले आहे. त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघात पॉलिटिकल रंगपंचमी रंगल्याचे पाहायला मिळाले. एकमेकांच्या विरोधात उभे असलेले आमदार भाऊ आणि आमदार ताई हे सुद्धा या रंगपंचमीच्या रंगात न्हावून निघाल्याचे दृश्य पाहावयास मिळाले.
पहिलीच रंगपंचमी आपण खेळताय, जोरदार उत्साह आहे, काय सांगताय, काय वातावरण आहे?
या अगोदरही मी विद्यार्थी संघटनेचं काम करत असताना सोलापूरमध्ये रंगपंचमी खेळलोय आणि मला या ठिकाणी अभिमान आहे की धर्मवीर वीरा पाटलांची ही गल्ली आहे आणि या ठिकाणी या ठिकाणी चंद्रकांतजी वानकर असतील आणि आमचे या भागाचे लोकप्रिय आमदार विजय मालक देशमुख त्यांचा जन्म या ठिकाणी झालेला आहे. पानवी पानवेस तालीम मंडळाचे ते अध्यक्ष पूर्वी राहिलेले आहेत. त्यामुळं निश्चित त्या ठिकाणी चंद्रकांतजी वानकर यांच्या परिवारासोबत आणि इथल्या मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांसोबत मला रंगपंचमीचा आनंद घेण्यात आला घेण्याचा घेण्याचं भाग्य मला लाभलं, त्याबद्दल मी सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
दादा, खरं तर आज रंग जो आहे तो रंगपंचमीचा आहे, चार तारखेचा रंग कोणता असेल?
चार तारखेचा रंग भगवा असेल, याच्यामध्ये शंका बाळगण्याची.
प्रणिती शिंदे सातत्याने टीका करतायत आपल्यावरती की अ, हे स्थानिक नाही आहेत, शिवाय अ, एकेरी उल्लेख देखील आपल्यावरती केलेला पाहायला मिळाला.
फार मोठे लोक आहेत ते, माजी मुख्यमंत्र्याची लेक आहे ते, सोलापूरची लेक मुळात नाही आहे. मी या ठिकाणी सांगतो, त्यांनी माझ्यावर काही टीका केली, त्यांनी सोलापूरच्या सोलापूरची अधोगती केली.
सोलापूर शहरात पाण्याची बिकट परिस्थिती निर्माण झाली असून शहरातील अनेक हातपंप बंद अवस्थेत आहेत, तर नळाला पाणी येत नसल्याने काँग्रेस डी ब्लॉकच्या वतीने अनोखे आंदोलन करत हातपंपाला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली.
नळ आहे पण पाणी नाही, हापसा आहे पण पाणी नाही.
ऐन उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरात पाण्याची पातळी झपाट्याने खालावली आहे. याच पाण्याच्या बिकट अवस्थेकडे लक्ष वेधण्यासाठी काँग्रेसच्या डी ब्लॉक अध्यक्ष देविदास गायकवाड यांच्या माध्यमातून अनोखे आंदोलन करण्यात आले.
हापसा बंद पडलं, पाणी द्या, पाणी द्या, नळ गेलं, बोर गेलं, हापसा गेला, नळ गेलं, पाणी द्या, पाणी द्या,
पाणी आमच्या हक्काचं
नाही कोणाच्या बापाचं, पाणी द्या, पाणी मिळू नये. सोलापूर शहर पाण्याच्या संकटामध्ये आहे. अल्लाह माता पाणी द्या, हिंदी में बोलो.
शहरातील विजापूर रोड दोन नंबर झोपडपट्टी, रामवाडी, लिमयेवाडी अशा विविध ठिकाणी असणाऱ्या बंद अवस्थेतील हातपंपाला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. एकीकडे नळ असून देखील नळाला पाणी येत नाही. आठ दिवस उलटून देखील नागरिकांना योग्य पद्धतीने पाणी मिळत नाही. नियोजनाच्या अभावामुळे आणि नाकर्त्या महापालिका प्रशासनामुळे तसेच निष्क्रिय सरकारमुळे नागरिकांना पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. अशी अवस्था असताना देखील प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. पाण्याची भीषण टंचाई लक्षात घेता आमदार प्रणिती शिंदे यांनी टँकरद्वारे शहर जिल्ह्यात पाणी पुरवठा करावा असे पत्र निवडणूक आयोगाला दिले होते, परंतु त्यावर देखील कोणतीही सकारात्मक भूमिका आयोगाने मांडली नसल्याने शहरात पाणीबाणी वाढत चाललेली दिसत आहे. हातपंप बंद अवस्थेत असल्याने हातपंपासमोर घागरींच्या रांगा दिसून येत आहेत. घागरींना देखील महिलांनी पुष्पहार अर्पण करून बोंब ठोकल्याचे दिसून आले. यावेळी विविध घोषणा देत निष्क्रिय सरकार आणि महापालिका प्रशासनाच्या विरोधात निषेध नोंदवण्यात आला. स्थानिक महिलांसह नागरिकांनी राज्य सरकारसह स्थानिक महापालिका प्रशासनाला देखील धारेवर घेत कर शंभर टक्के वसूल करता, परंतु पाणी मात्र तीन महिनेच देता असे सांगत समस्यांचा पाढा वाचला. दरम्यान काँग्रेसचे डी ब्लॉक अध्यक्ष देवा गायकवाड यांनी देखील निष्क्रिय राज्य सरकार, स्थानिक महापालिका प्रशासन आणि अधिकाऱ्यांवर टीकास्त्र सोडत पिण्याच्या पाण्याचे योग्य नियोजन करावे, तात्काळ हातपंप दुरुस्त करावेत अशी मागणी मांडत जनतेला पाणी उपलब्ध करून द्यावे, अन्यथा महापालिकेवर मोर्चा काढू आणि टाळी ठोकू असा इशारा दिला. याप्रसंगी काँग्रेस डी ब्लॉकचे पदाधिकारी, सदस्य, स्थानिक महिला, नागरिक उपस्थित होते.
शहर काँग्रेस डी ब्लॉकचा अध्यक्ष देवाभाऊ गायकवाड. आज सोलापूर संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईचा गंभीर स्वरूप धारण झालेला आहे. आज गल्लीबोळ असू द्या, शहरात असू द्या, तालुका असू द्या, जिल्हा वाईजला कुठेही पाण्याचा चांगल्या पद्धतीने नियोजन झाले नाही. गेल्या दहा वर्षापासून आपण बघताय सोलापूर शहरामध्ये गेल्या चार दिवस ते पाच दिवसाच्या नंतर एकदा पाणी सुटतं. त्यामध्ये आता उन्हाळा देखील चालू आहे आणि आमच्या ह्या भागामध्ये लिंबडे असतील, रामोडी, सेटलमेंट, सलगर वस्ती, हे दोन नंबर झोपडपट्टी, आसिरिया मस्जिदच्या या साईडला अमोलनगर, अशा अनेक झोपडपट्टीच्या भागामध्ये तर अनेक ठिकाणी बोर आहेत, हापसा आहेत, पण हापसा हा बंद अवस्थेत आहे. आम्ही वेळोवेळी शासनाकडे दाद मागितली असताना त्या लोकांनी आमच्याकडे दुर्लक्ष करत करत आहेत. तर आज ह्या भीषण उन्हामध्ये लोक अक्षरशः पाण्यासाठी तरसतात, वनवन भटकतायत. त्यामुळे माझ्या आया बहिणांना खूप त्रास होतोय. पाणी मिळत नाहीये, एक तर महागाई वाढ आहे, इंधन वाढ झालेली आहे, त्यात पाणी देखील मिळत नाही. कसा बसा एक दोन टायमाचं पाणी तरी पिऊन गप बसत होते आमचे गरीब जनता, तर त्या पाण्याचंही आमच्याकडे आम्हाला सोय होत नाहीये. अशा प्रशासनाला आम्ही जाब विचारतो की आम्ही करावं तरी काय करावं आता. हा आज आम्ही या ठिकाणी जागेवर आंदोलन करतो. ही जर आमची आंदोलन यांनी ह्यांनी जर या आंदोलनाचा विचार जर नाही केला तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेवर फार मोठी मोर्चा काढून महानगरपालिकेच्या गेटला आम्ही चावी लावल्याशिवाय राहणार नाही.
सोलापूरला आठवड्याला एकदा पाणी येतं आणि पाणी कमी दाबाने सध्या उन्हाळ्याचा दिवस आहे, वेळोवेळी तक्रार करून सुद्धा शासन दुर्लक्ष करते आणि ठिकठिकाणी पाण्याचे पंप बंद आहेत, शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करते. जिथे तिथे लाईटीचे खांब बंद आहेत, नागरिकांची व्यवस्था नाही, काय नाही. अशा प्रशासनाचं करायचं काय? काही उपयोगच नाही ना.
पाणी किती
नागरिकांची व्यवस्था होत नाही तिथं अशा शासनाचा उपयोग काय?
किती दिवसाआड पाणी येते?
आठवड्याला एकदा पाणी येतं इथे.
हातपंपाचं काय अवस्था आहे?
हातपंप बंद पडलेले, दुरुस्ती नाही, वेळोवेळी तक्रार करून सुद्धा दुर्लक्ष आहे.
हम्म.
जाणवली नव्हती. पण गेल्या दोन वर्षापासून महापालिका प्रशासन नेमल्यापासून पाण्याचे भीषण टंचाई निर्माण झाली आहे. नळ आहे पण पाणी नाही, हापसा आहे पण पाणी नाही. हापसाला जेव्हा जेव्हा फोन करतो तेव्हा वारंवार अधिकारी त्याला आम्हाला उत्तर फोन फोन उचलत नाही, उत्तर पण देत नाही. या अधिकाऱ्यांना महापालिकेकडून फुकट फोन दिलेला आहे ज्या जनतेचे गाऱ्हाणे ऐकण्यासाठी आणि गरजा पूर्ण करण्यासाठी सुखसोयी समाधान पूर्ण करण्यासाठी दिलेले असून सुद्धा ते कुठलेही आमचे गाऱ्हाणे ऐकून घेत नाहीत, फोन साधा उचलत नाहीत. त्यासाठी आमचं असं म्हणणं आहे, वर्षाचे टॅक्स पूर्ण घेतात पाण्याचं आणि तीन महिने फक्त पाणी सोडतात, ते बी कमी दाबानं. आमचे गोरगरीब हातावर पोट असलेले माणसं आहेत, रात्रंदिवस काम करतात, रात्री दोन दोन वाजता पाणी सोडतात, कमी पट्ट्यानं पाणी सोडतात, टॅक्स इथे पूर्ण वर्षाचं. त्यासाठी आमची अशी मागणी आहे सर्व गोरगरीब जनतेकडनं आणि देवाभाऊ गायकवाड यांना सुद्धा विनंती आहे की वेळेवर पाणी यापुढे यायला पाहिजे आणि लवकर दिवसा पाणी सोडलं पाहिजे आणि हापसा ताबडतोब रिपेअरी व्हायला पाहिजे. जर यापुढे असं झालं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू.
भाजप महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन लावून मोची समाजातील तरुणांवर दाखल गुन्हे मागे घेण्यासंबंधी विनंती केली असता यांनी ताबडतोब गुन्हा मागे घेऊ असे आश्वासन दिले आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी शनिवारी रात्री देवेंद्र फडणवीस यांना कॉल केला होता. शिंदे गटाच्या राज्य प्रवक्ता ज्योती वाघमारे यांनी राम सातपुते यांना भेटून मोची समाजाच्या व्यथा सांगितल्यानंतर मोची समाजाच्या व्यथा ऐकून राम सातपुते यांनी थेट फडणवीसांना फोन केला. राम सातपुते आणि देवेंद्र फडणवीस दोघे बोलतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात मोची समाज मोठ्या संख्येने वास्तव्यास आहे. शिंदे गटाच्या ज्योती वाघमारे देखील मोची समाजातून येतात. कोरोना काळात मोची समाजातील युवा नेता करण म्हेत्रे यांचा मृत्यू झाला. करण म्हेत्रे यांच्या अंत्यसंस्काराला मोची समाजातील तरुण मुले, महिला आणि पुरुषांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. कोरोना नियमावली पायदळी तुडवून जाणून बुजून शासकीय कामात अडथळा आणला या कलमानुसार सोलापूर शहर पोलिसांनी जवळपास अडीचशे लोकांवर भारतीय दंडविधान कलम तीनशे त्रेपन्न प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. तो गुन्हा मागे घ्यावा अशी मागणी ज्योती वाघमारे सोलापूर लोकसभेचे भाजप उमेदवार राम सातपुते यांच्याकडे घेऊन गेल्या होत्या. मोची समाजातील अनेक तरुणांवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल असल्याने कोर्टात हेलपाटे मारावे लागत आहेत. शिवसेना शिंदे गटाच्या ज्योती वाघमारे यांनी हे सर्व प्रकरण राम सातपुते यांच्यासमोर मांडले. करण म्हेत्रे यांच्या अंत्यविधींना उपस्थित राहिल्याने गुन्हा दाखल झाला. मोची समाजातील तरुणांवर लावण्यात आलेला गुन्हा मागे घ्यावा, त्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आमची कैफियत मांडा असे सांगताच राम सातपुते यांनी ताबडतोब फडणवीसांना कॉल केला आणि गुन्हा मागे घेण्याची विनंती केली. उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब गुन्हे मागे घेऊ असे आश्वासन दिले आहे.
भाऊ नमस्ते. भाऊ, माझ्याकडे मोची समाजाचे सर्व समाज बांधव आले, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मोची समाज आहे. इथं करणअण्णा म्हेत्रे म्हणून एक मोठे मोची समाजाचे नेत्यांचं मागे निधन झालं कोरोनामध्ये आणि अडीचशे युवकावर भाऊ तीनशे त्रेपन्न लावलेला आहे काँग्रेसचं सरकार असताना. तर भाऊ माझी विनंती होती, हे मोची समाजामधील युवकांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत.
काढून टाकू ना, काही अडचण नाही, शंभर टक्के काढून टाकू. त्याला थोडी प्रोसेस करावी लागेल, पण आपण करून देऊ ती प्रोसेस सगळी.
जी ताई, जी भाऊ, जी भाऊ, धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
आणि आपण हा करू, काळजी करू.
खूप खूप धन्यवाद. एवढं जरी झालं तरी तुम्हाला सांगते की मोची समाजातलं एक मत आम्ही तिकडे फुटू देणार नाही. आजपर्यंत
तुम्ही काळजी करू.
माजी आमदार दिलीप माने यांनी मुंबई टिळक भवनमध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी दिलीप माने यांचा पक्षप्रवेश काँग्रेसला बळकटी देणारा ठरेल असा विश्वास नाना पटोले यांनी व्यक्त केला.
माजी आमदार दिलीप माने यांनी मुंबई टिळक भवन येथे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नाना पटोले, शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, सुरेश हसापुरे, माजी महापौर संजय हेमगड्डी, माजी नगरसेवक विनोद भोसले, पृथ्वीराज माने यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिलीपराव यांचे काँग्रेस पक्षात स्वागत करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. तसेच आमदार प्रणिती शिंदे यांनीही काँग्रेस पक्षात स्वागत करून शुभेच्छा दिल्या. पक्षप्रवेशावेळी सिद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक सिद्धाराम वनमाने, माजी संचालक बाळासाहेब बिराजदार, जिल्हा परिषद माजी सदस्य अप्पासो काळे, माजी उपसभापती संभाजी भडकुंबे, मार्केट कमिटीचे उपसभापती चंद्रकांत खुपसंगे, बाळासाहेब पाटील, सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटीचे पदाधिकारी, विविध संस्था, काँग्रेस कमिटी पदाधिकारी उपस्थित होते.
नानाजी पटोले साहेब, आदरणीय आमचे नेते सुशीलकुमार शिंदे साहेब, शहर काँग्रेस कमिटीचे सोलापूरचे अध्यक्ष आमचे मित्र चेतनजी नरोटे, जिल्हाध्यक्ष पवार साहेब, अल्पसंख्याकांचे सर्व सहकारी, माझ्यावर आलेले सर्व विचारपीठावरील सर्व आमचे सहकारी, तालुक्यातून मतदारसंघातून आलेले सर्व सोसायटी चेअरमन, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व पदाधिकारी, सर्वजण आम्ही आजपासून आताच्या क्षणापासून आम्ही काँग्रेसचं काम करायला सुरुवात केली. आणि मला प्रवेश दिला आदरणीय अध्यक्ष साहेबांनी, मी त्यांचाही आभार मानतो. आणि आपण आजपासून आदरणीय प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पटोले साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी काम करायचं. आपली जी सोलापूरची लोकसभाची जागा आहे, आमच्या सहकारी प्रणिती शिंदे यांना आम्ही सगळ्यांनी मोठ्या लीडने निवडून देऊ म्हणून आम्ही ठरवलेलं आहे. आणि निश्चितपणे.
सोलापूर शहरातील विविध सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून रंगपंचमी सणानिमित्त ट्रिपल सीट जाणाऱ्या दुचाकीवर कारवाई करत लाखोंचा दंड वसूल करण्यात आला आहे.
सोलापूर शहरात विविध ठिकाणी लावण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेरे, ट्रॅफिक अंमलदार यांच्या माध्यमातून मोबाईल टॉकिंगचे पन्नास, ट्रिपल सीटचे दोनशे पाच, रिक्षामध्ये फ्रंट सीट बसवलेले दहा, विना गणवेश रिक्षा चालवणारे एक असे एकूण दोनशे सहासष्ट ई चलनाची दंडात्मक कारवाई सोलापूर शहरात विविध भागात करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने सुमारे पावणे चार लाखांची रक्कम दंड स्वरूपात वसूल करण्यात आली आहे.
बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे अल्पशा विश्रांतीची. पाहत रहा वृत्तवेध.
बातमीपत्र
बातमीपत्राच्या वेळा खालीलप्रमाणे. पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. सर्वसमावेशक माहिती आणि मनोरंजनाने परिपूर्ण वृत्तवेध चॅनल चोवीस तास आणि आठवड्यातील सातही दिवस बघण्यासाठी गुगल प्ले स्टोअरवर जाऊन आजच डाउनलोड करा वृत्तवेध चॅनलचं ॲप. पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना शहर उत्तरमधून मोठ्या प्रमाणात लीड देणार असे आश्वासन माजी महापौर महेश कोठे यांनी दिले आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमधील घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट नेहमी प्रणिती शिंदे यांच्या पाठीशी असून काँग्रेस पक्ष देईल ती जबाबदारी आम्ही पार पाडू आणि यांना निवडून आणून ते जाहीर केले. त्यानंतर माजी महापौर महेश कोठे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना माझ्यावर जी जबाबदारी देण्यात येईल ती जबाबदारी आम्ही पार पाडू असे सांगत जर शहर उत्तर मतदारसंघ देण्यात आला तर त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात लीड देऊ असे जाहीर केल्यानंतर प्रणिती शिंदे यांना शहर उत्तरमध्ये महेश कोठे यांची साथ अवश्य मिळणार आहे. पहा काय म्हणाले महेश कोठे.
अजून आता आमची बैठकच झाली नाही तर तुम्हाला कशाला बोलवलंय? बैठक एक दोन दिवसामध्ये होणार आहे. त्या बैठकीमध्ये नियोजन ठरेल की कोणी कुठली जबाबदारी घ्यायची, काय करायचं, कशा पद्धतीने यंत्रणा राबवायची, याची चर्चा अजून झालेली नाही. ती झाल्यानंतर समजेल.
पण एका कार्यक्रमामध्ये तुम्ही दोघे एकत्र असलेले दिसतायत फोटोमध्ये, मग ते
कार्यक्रमला तर आता येणारच ना, त्याला काय कार्यक्रमाला सगळीकडे आम्ही फिरायला लागलो. आता रोजा इफ्तार पार्टीचा सध्या चालू आहे, तिथं सगळेजण एकमेकां सगळेच येतात तिथं.
नाही, पण जबाबदारी नेमकी
आता उद्या माझा वाढदिवस आहे, तेव्हा सगळेच पक्षाचे लोक येतील.
अण्णा
म्हणजे मी पक्ष सोडला असता त्याचा अर्थ काढू नका उद्या.
जबाब अण्णा अण्णा जबाबदारी नेमकी कुठली?
अण्णा उत्तरला किती लीड देणार? उत्तरला किती लीड देणार? शहर उत्तरला तुमच्याकडे जबाबदारी दिली.
मी काय सांगतो, त्यांनी जबाबदारी अजून कुणा कुणावर दिली आहे, माझ्यावर देणार आहे का त्यांच्या पक्षाच्या लोकांवर देणार आहे, हेच अजून आपल्याला माहित नाही. मी आजच लीड किती देणार असं कसं सांगू शकतो?
हा, मग याच गोष्टीबद्दल आम्ही बोलतोय की महाविकास आघाडीमध्ये इतर जे पक्ष आहेत त्यांच्यामध्ये समन्वय दिसत नाही.
अजून काय म्हणजे महेश पाण्यातच आहे अजून. तुम्ही यांना
तुम्ही यांना कुठे
तुम्हाला एक सांगतो, कुणाला जरी जबाबदारी दिली तर उत्तर मध्ये आम्ही मायनस राहणार नाही एवढं निश्चित तुम्हाला सांगतो.
यंत्रणा नाही, पण अजून म्हैस पाण्यात आहे तोपर्यंत तुमच्या नियोजनाच्या बात्या चालू आहेत.
कुठल्या
म्हणजे तुमचं नियोजन, कॉर्नर सभा, कार्यकर्त्यांच्या बैठकी, लोकसभा म्हणाले ना.
कोण आहे म्हणाले?
नाही नाही, त्याच्यानंतर ठरेल.
अहो परवा दिवशी आम्ही ओरल कार्यकर्त्यांना मीटिंगच्या नंतर आम्ही मग कामाला लागणार आहोत.
मीटिंगच्या नंतर जेव्हा आम्ही तो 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 त्याच्या बाबतीमध्ये मीटिंग नंतर
यांनी काय सांगितलं बेरे साहेबांनी की आम्ही परवा दिवशी मीटिंग बोलवलेली आहे सगळ्या कार्यकर्त्यांना, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांची नावं त्यांना कळवणार आहोत. इथं आमचे ह्या ह्या एरियामध्ये आमची सगळी टीम आहे, ह्याचा उपयोग कसा करून घ्यायचा ते त्यांनी ठरवायचं आता पुढं. आम्ही आमची यंत्रणा त्यांना देतोय, पण ती यंत्रणा त्यांनी किती आम्हाला पळवतात त्याच्यावर त्याच्या सगळ्या गोष्टी पुढच्या अवलंबून.
तुम्हाला तुम्हाला.
लोकशाही वाचवण्यासाठी विचारपूर्वक मतदान करणे गरजेचे आहे. त्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी केले.
संविधान बदलण्याची भाषा भाजपकडून केली जात आहे, त्यामुळे यावेळी प्रत्येकाने लोकशाही वाचवण्यासाठी विचारपूर्वक मतदान करणे गरजेचे आहे. त्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी अक्कलकोट येथील डोंबर जवळगे येथे केले. महाविकास आघाडीच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार प्रणिती शिंदे या अक्कलकोट तालुक्यातील गावभेटी दौऱ्यावर आहेत. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी सिद्धाराम म्हेत्रे, आमदार प्रणिती शिंदे यांच्यासह प्रथमेश म्हेत्रे, शीतल म्हेत्रे, मल्लिकार्जुन पाटील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा मिस्त्री, अशफाक बळोरगी, शिवसेना अध्यक्ष आनंद बुक्कानुरे, राष्ट्रवादी अध्यक्ष बंदेनवाज कोरबू, राष्ट्रवादी महिला अध्यक्ष माया जाधव, व्यंकट मोरे, मनोज यलगुलवार, काशीनाथ कुंभार, सुरेखा पाटील, विश्वनाथ भरमशेट्टी, सिद्धार्थ गायकवाड, प्रवीण शेटगार, सोमनाथ चिकलंडे, तिरुपती परकीपंडला, समाधान भटकर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मतदारसंघात आपला माणूस असला तर तो आपली काळजी करतो, मात्र गेल्या दहा वर्षात भाजपच्या खासदारांनी काय काम केले, आपल्या भागाचा काय विकास झाला, असा सवाल करत म्हेत्रे यांनी भाजपवर निशाणा साधला. अभ्यास करण्याची वृत्ती असलेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मतदान करून आपल्या सोलापूरच्या लेकीला लोकसभेत पाठवण्याचे आवाहन केले.
निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे, खासदारकीची निवडणूक आहे, पाच वर्षातून एकदा येते. मागच्या दोन वेळेस नाही असू दे, मागच्या दोन वेळेस तुम्ही भाजपला मतदान केलं. मागच्या दहा वर्षापासून सोलापुरात भाजपची सत्ता आहे, खासदार दिल्लीत भाजपची सत्ता आहे, महाराष्ट्रात भाजपची सत्ता आहे, सोलापुरात भाजप आहे. मी एकटी सोडू ना, पण भाजपने तुमच्यासाठी काय केलंय? तुम्ही त्यांना एवढं दिलं मतदान, पण त्यांनी तुम्हाला काय दिलंय? चप्पलगाववाडीला काय मिळालंय का? युवकांना नोकरी मिळाली आहे का? महागाई कमी झाली? उलट तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे झालं.
पाणी मिळत नाहीये आपल्याला, रेशन दुकानात धान्य मिळत नाहीये, शेतकऱ्यांना भाव मिळत नाहीये, पीक विमा मिळत नाहीये. मग तुम्ही त्यांच्यासाठी एवढं केलं आणि त्यांनी तुमच्यासाठी काहीच नाही केलं, तर तुम्हाला नाही वाटत की ह्या वेळेस बदल झाला पाहिजे? झाला पाहिजे. तुम्हाला एकट्यालाच वाटतं वाटतं. मग ह्या वेळेस बदल झाला पाहिजे, आमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी. ही लढाई आमची नाहीये, ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. कारण का देशभरात आक्रोश आहे शेतकऱ्यांचा. हे उगाचच चारसो पार म्हणतायत, गेम खेळतायत तुमच्यासोबत, बाकी काही नाहीये. फक्त तुम्हाला मानसिक.
महाविकास आघाडीचा धर्म पाळू आणि आमदार प्रणिती शिंदे यांना नक्कीच लीड देण्याचा प्रयत्न करू, असे आश्वासन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने देण्यात आले आहे.
महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी पार्टी शरद पवार गटाच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे अध्यक्ष सुधीर खरटमल, प्रवक्ते यू एन बेरिया, माजी महापौर जनार्दन कारमपुरी, भारत जाधव, प्रमोद गायकवाड, मनोहर सपाटे, प्रशांत बाबर, चंद्रकांत पवार, नलिनी चंदेले आदींची उपस्थिती होती. दरम्यान याबाबत प्रवक्ते बेरिया यांनी अधिक माहिती देताना महाविकास आघाडीचा उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना लोकसभा निवडणुकीत नक्कीच सहकार्य करून लीड देऊ, काँग्रेस पक्ष आमच्यावर जी जबाबदारी देईल ती जबाबदारी आम्ही पार पाडू, असे आश्वासन यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद गटाच्या वतीने बेरिया यांनी दिले.
काँग्रेस बरोबर कुठलीही टसल नाही.
हा रसद काय आवश्यक नाही.
रसद रसद कधी रसदचा प्रश्नच येत नाही.
हा हा हा
आम्ही त्या हे जे सगळे आम्ही बसलेले लोक, आम्ही या रसदच्या पलीकडचे लोक आहोत.
जल्दी आता हूँ, जल्दी आता हूँ. तुम बोलो, लोग जल्दी तैयार, लोग जल्दी जमा होगा तो जल्दी आता हूँ.
आम्हाला तिथंही राहिलो तर निष्ठेने राहिलो, तिथंही पक्षवाढीसाठी आमचा खारीचा वाटा आहे.
फोन करो मैं रोज लोग जमा होगा तो फोन करो आपको ताबड़तोड़.
आज इकडं जरी आम्ही आलो तरी आम्ही या ठिकाणी प्रामाणिकपणेच काम करणार, त्यामुळे आम्हाला तो प्रश्न नाही.
हाँ, बोल बोलता बोलता बोलता.
फक्त शरदचंद्रजी पवार हे आमच्याकरता जे आहे ना महत्वाचे आहेत, त्यांचा आदेश म्हणून आम्ही कामाला लागलेलो आहोत. महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चितपणे निवडून येणार हे मी आपल्याला सांगू शकतो.
मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक रामकरण यादव यांनी सोलापूर रेल्वे स्टेशनची पाहणी करत विविध विकास कामांचा आढावा घेत रेल्वेच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या.
मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक रामकरण यादव यांनी सोलापूर रेल्वे स्टेशनची व्यापक पाहणी केली. यामध्ये अमृत स्टेशन अंतर्गत होणाऱ्या विविध विकास कामांची पाहणी केली. त्यामध्ये सोलापूर रेल्वे स्टेशन परिसर, कार पार्किंग, नवीन एफओबी, स्टेशनच्या मागील रामवाडीच्या बाजूचे नवीन प्रवासी गेट, विभागीय ट्रेनिंग सेंटरचे काम, प्लॅटफॉर्म दोनची पाहणी, त्यामधील रेल्वे ट्रॅकवरील स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन आणि वेस्टेज पाण्याची पाईपलाईनची पाहणी, Loco pilot lobby, ticket निरीक्षक लॉबी, एसी वेटिंग रूम, एक स्टेशन एक उत्पादन, एटीव्हीएम मशीन, बुकिंग कार्यालयाची सखोल पाहणी करत रेल्वेच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यावेळी सोलापूर विभागाचे विभागीय व्यवस्थापक नीरज कुमार दोहरे, अप्पर विभागीय व्यवस्थापक शैलेंद्र सिंह परिहार, गतिशक्ती युनिटचे व्यवस्थापक अवनीश शर्मा, वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील, वरिष्ठ विभागीय अभियंता चंद्रभूषण आणि सोलापूर विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एकदा वेळ झाली आहे हेडलाईन्सची.
मिळकत करापोटी रेल्वे लाईन परिसरातील आरबीएल बँकेचे एटीएम सेंटर सील. विविध पथकांकडून सुमारे एक कोटी अडुसष्ट लाखांचा मिळकत कर केला वसूल. सोलापुरात रंगली राजकीय रंगपंचमी. भाऊंसह ताईंनी ठोकले विजयाचे दावे. एकमेकांवर झाडल्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरी. सोलापूर शहरात ओढावलीय बिकट पाणीबाणी. हातपंप बंद, नळ बंद, पाण्याअभावी जनजीवन बनले विस्कळीत. काँग्रेसच्या डी ब्लॉकने केले लक्षवेधी आंदोलन. आणि शहरातील विविध सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ट्रिपल सीट दुचाकीस्वार झाले कैद. रंगपंचमी सणाचा सुमारे पावणे चार लाखांचा दंड केला वसूल.
या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.